जय शिवराय मित्रांनो. 2023च्या खरीपच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेले आहे. मित्रांनो, kharip pik vima 2023 हे वाटप केला जाणार आहे आणि त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे क्लेम हे दाखल करण्यात आले होते, परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून ते पूर्ण क्लेम हे नाकारण्यात आले होते, म्हणजेच नाबाद करण्यात आले होते. अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता 25% अग्रिमचा pik vima हा वाटप केला जाणार आहे. 2023चा pik vima हा वाटप केला जाणार आहे. आता मित्रांनो, हे जिल्हे कोणते पात्र करण्यात आलेले आहे, त्याचबरोबर त्या जिल्ह्यासाठी लागणारा निधी किती असणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलशी सभासद मिळण्याकरता बाजूला आपल्याला एक घंटीचं बटन दिसेल, त्या घंटीच्या बटनवरती क्लिक करा आणि एक बाजूला थंबचं बटन दिसेल, या बटनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट व्हिडिओची माहिती ही मिळत राहील, शेती उपयोगी माहिती ही आपल्याला मिळत राहील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेमचा pik vima हा दाखल करण्यात आला होता, म्हणजेच पूर्वसूचना ही शेतकऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. परंतु pik vima कंपनीच्या माध्यमातून टाळाटाळ करण्यात आली, त्या पीक विम्याचं वाटप हे करण्यात आलं नव्हतं. यासाठी एक महत्त्वपूर्ण आता परत एक GR काढण्यात आलेला आहे आणि GRच्या माध्यमातून लागणारा निधी सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून या 6 जिल्ह्यात आता पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर 20 ते 25 हजार रुपये हेक्टरी अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं झालेलं नुकसान, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून दाखल केलेले क्लेम हे पूर्णपणे आता पात्र करण्यात आलेले आणि त्या पीक विम्याचे हे वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, सर्वात सर्वात जास्त जे नुकसान झालं होतं ते चंद्रपूर जिल्ह्यात झालं होतं आणि चंद्रपूरच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हे क्लेम दाखल करण्यात आले होते. आणि मित्रांनो, क्लेम दाखल करण्यात आले होते आणि 143 कोटीचा pik vima काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हा वाटप करण्यात आला होता आणि बरेच काही शेतकरी यामध्ये वंचित होते. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील प्रतिनिधी असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांच्या माध्यमातून pik vima कंपनीच्या माध्यमातून सरकारला मागणी करण्यात आली होती, जवळपास निधी हा वाढवून देण्यात यावा अशा प्रकारची मागणी करण्यात आली होती आणि त्या निधीला आता मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 143 कोटीचा pik vima आतापर्यंत वाटप करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आता उर्वरित जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक pik vima रक्कम ही वाटप केली जाणार आहे, म्हणजेच 58 कोटी 80 लाखाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे एकट्या चंद्रपूर जिल्ह्यात. त्याचबरोबर मित्रांनो, सातारा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विम्याचे क्लेम हे दाखल करण्यात आले होते, म्हणजे व्यक्तिगत क्लेम हे दाखल करण्यात आले होते. मित्रांनो, 27 कोटी 73 लाखाची रक्कम या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, परत एकदा सांगतो, सातारा जिल्ह्यात 27 कोटी 73 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आणि पीक विम्याचं रक्कम ही आता वाटप करण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यासाठी 2 कोटी 66 लाखाची मदत पीक विम्याची वितरितसाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, यामध्ये या जिल्ह्यासाठी 713 कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम हे दाखल करण्यात आले होते. तर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून, ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून पीक विमा हा नाकारला होता. आता परत हा पीक विमा पात्र करण्यात आलेला आहे आणि 470 कोटीचा पीक विमा या जिल्ह्यात सुद्धा वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सहावा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. आता नाशिक जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याची रक्कम ही वाटप केले जाणार आहे. या काही शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप करण्यात आला होता. त्याचबरोबर आता उर्वरित जे शेतकरी आहेत, जे 75% शेतकरी बाकी आहेत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर 656 कोटीचा पीक विमा या जिल्ह्यात सुद्धा वाटप केला जाणार आहे आणि त्यासाठी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून लागणारा निधी हा सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला देण्यात आलेला आहे आणि या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून याचं वितरण हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत झालेल्या शेती पिकाचं नुकसान असेल जवळपास 1927 कोटीची या जिल्ह्यात मागणी करण्यात आली होती. या ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून मागणी करण्यात आली होती. त्यापैकी आता पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. जवळपास जी शेतकरी आहेत ते पात्र करण्यात आलेले आणि या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर 2023च्या खरीप अग्रिमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. म्हणजे 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण GR करण्यात आला होता आणि GRच्या माध्यमातून होता येत्या काही दिवसातच म्हणजे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, 2023च्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. इतर जिल्ह्याचे अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलशी सभासद मिळवण्याकरता नक्कीच एका साईडला बटन दिसत असेल, बेल बटन दिसत असेल त्या बेल बटनवरती क्लिक करा आणि बाजूला थंबचं बटन दिसत असेल या बटनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट ही मिळतात. जय शिवराय मित्रांनो.